गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये म्हणून माहूर पोलिसांनी गावठी दारू विक्रेत्यांविरोधात धडक कारवाईची मोहीम उघडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी आपल्या सहकार्यांसमवेत दिनांक 23 ऑगस्ट रोजी हिंगणी इथं दोन ठिकाणी धाड टाकून मोठ्या प्रमाणावर गावठी दारू जप्त केली असून दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या नेतृत्वात माहूर पोलिसांनी हिंगणी येथील हातभट्टीवर टाकलेल्या धाडीत 700 लिटर मोहफूल व फसफसते रसायन जागीच नष्ट केले. गणेशोत्सव हा श्रद्धेचा आणि भक्तीचा सण आहे. अशा सणाच्या काळात दारू विक्री आणि मद्यपानामुळे गोंधळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा अवैध प्रकारांना आळा घालण्यासाठी आम्ही कडक पावले उचलले असल्याचा संदेश पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी कृतीतून दिला. तसेच सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावठी दारूची विक्री अथवा साठ्याची माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात कळवावं असं आवाहन करून गोपनीय माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली. स्थानिकांनी त्यांच्या या कृतीचं स्वागत केलंय. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक अन्य बोईनवाड, नायक police constable Prakash Gedam, police constable Pawan Raut, Datta Sontakke, Sangharatna Sonsale व उमेश भगत, किशोर जाधव, प्रवीण जाधव या गृहरक्षक जवानांनी भाग घेतला होता. प्रतिनिधी महेश ठाकरे, NEWS7 MARATHI, Mahur, Nanded.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.